पाठीमागच्या चार ते पाच दिवसापासून राज्याचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, या भागामध्ये वेगवान वाऱ्यासह लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळाली. काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळाली. तसेच चार ते पाच दिवसापासून सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागामध्ये संततधार पाऊस पाहायला मिळाला. राज्याचा उर्वरित जो भाग भाग असेल या भागामध्येही अधूनमधून हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाले. याचं कारण तसं होतं की अरबी समुद्रामध्ये जे कमी दाबाचं रूपांतर झालं होतं, त्याचं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं, ते कमी दाबाचं क्षेत्र आता अजून तीव्रता वाढून ते डिप्रेशनमध्ये आज सकाळी तयार झालं. हे डिप्रेशन जर पाहिलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या उत्तरेला या भागामध्ये सध्या स्थित आहे. हे डिप्रेशन आज संध्याकाळी राज्याच्या दिशेला येईल व त्या ठिकाणी त्याचं जे लँडफॉल होणार आहे त्या लँडफॉल झाल्यानंतर राज्यात परत एकदा अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. वाऱ्याचा जर वेग जर पाहिला तर वाऱ्याचा वेग जवळपास पन्नास किलोमीटर प्रति तास एवढं वाहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर राज्याचा जवळून नकाशाचा जर पाहिला तर कोल्हापूर असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा बहुतांश भाग रा आणि तसेच रायगडचा बहुतांश भाग या भागामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण त्या ठिकाणी अजूनही तयार आहे. सततधार पाऊस सुरू आहे. मात्र येणाऱ्या काही तासामध्ये परत एकदा त्या ठिकाणी पावसात वाढ होण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली, सातारा, पुण्याचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर मुंबईचा उत्तरेचा भाग असेल, ठाणे, पालघर तसे नाशिकचा एक उत्तरेचा भाग या भागामध्येही आज दिवसभर पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचं जर पाहिलं तर विदर्भात गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नागपूर तसेच याचबरोबर यवतमाळचा भाग चंद्रपूर असेल या भागामध्ये आज दिवसभर म्हणजे सकाळपासून त्या ठिकाणी रिमझिम सुरूच आहे. येणाऱ्या संपूर्ण दिवसभरामध्येही त्या ठिकाणी आपल्याला असाच पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाऱ्याची दिशा जर पाहिली तर ज्यावेळेला हे लँडफॉल होईल त्यावेळेला ते वारं असेल ते वारं सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड हा या पद्धतीने ते वारं आतमध्ये जाण्याची शक्यता. याचबरोबर याही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून विदर्भापर्यंत अशी एक ट्रम्प रेषा तयार झाली आहे. या ट्रम्प रेषेच्या प्रभावामुळे राज्याचा दक्षिण भाग जो असेल त्या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या दोन ते तीन दिवस असाच राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज राज्याचा दिवसभरात पावसाचा जर विचार जर केला तर मॅपनुसार जर पाहिलं तर कोकण किनारपट्टी संपूर्ण भाग असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये मुसळधार पाऊस आज रात्री आज दिवसभर पाहायला मिळणार आहे. याचबरोबर याच्यामध्ये अजून वाढ होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस आज दिवसभर पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण व काही भागामध्ये हलक्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र आज रात्रीनंतर त्या ठिकाणी पावसात वाढ होणार आहे. त्याही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळतो. याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, याचबरोबर सोलापूर आणि पुणे जे या भागांचा समावेश आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार जर केला, अहिल्यानगरचा जो दक्षिण भाग असेल, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, संगमनेर या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळतो. याही ता ठिकाणी हलके पावसात थोडीशी वाढ होण्याची दाट शक्यता आहे.
मराठवाड्याचा विचार केला तर नांदेड, लातूर, त्याचबरोबर धाराशिव हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आज पाहायला मिळू शकतील. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासानंतर म्हणजे उ-, उद्या संध्याकाळनंतर या भागामध्ये ही मुसळधार पद्धतीचा काही भागामध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो, एक ते दोन ठिकाणी. कारण की जो वाऱ्याचं कमी दाबा क्षेत्र जो आहे ते कमी दाबा क्षेत्राची जी दिशा असेल ती सांगली, कोल्हापूर, सातारा व याचबरोबर मराठवाड्यामधून विदर्भामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागामध्येही पावसाचा जोर असाच वा का कायम राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर परभणी, हिंगोली, बीड या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच जालना, छत्रपती संभाजीनगरचा हा जो भाग असेल या भागामध्ये आज शक्यता फार कमी आहे. मात्र संध्याकाळनंतर काही भागामध्ये ढगा पावसाचं वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा विचार केला आज दिवस म्हणजेच विदर्भातील आपले शेतकरी मित्र आहेत त्यांनीही सांगितले की नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पावसाची रिमझिम सकाळपासून त्या ठिकाणी सुरू आहे. आज दिवसभर त्या ठिकाणी पाऊस असाच कायम राहण्याची दाट शक्यता आहे व येणाऱ्या चोवीस तासानंतरही त्या ठिकाणी पाऊस आपल्याला कायम राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती हा जो पट्टा असेल या भागामध्ये आज दुपारपर्यंत पावसाची शक्यता अजिबात नाही. मात्र दुपारनंतरही त्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व एक ते दोन ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण दिवसभर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर नाशिकचा जो प घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच जो पूर्वेकडील भाग असेल मालेगाव, याचबरोबर येवला, चांदवड या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच जळगाव संपूर्ण जिल्हा, धुळेचा दक्षिण पश्चिम भाग जो असेल साक्री असेल, याचबरोबर नंदुरबार, नवापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र उत्तरचा संपूर्ण जो भाग असेल जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहणार आहे. ढगाळ स्थिती त्याही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं. हे होतं आज दिवसभराचं havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.